परभणी जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यातील 10 जिल्हा परिषद व 20 पंचायत समिती गणाच्या निवडणुकीचे प्रचार रणधुमाळी जोरात सुरू आहे. दरम्यान वाघी धानोरा सर्कलमध्ये शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार गणेश काजळे यांच्या प्रचारार्थ या ठिकाणी अक्कलकुवा येथील आदिवासी समाजाचे थोर नेते तथा आमदार अमितजी पाडवी यांचा नुकताच या ठिकाणी प्रचार संपन्न झालेला आहे. आता त्यांनी भाषण केलेले. आदिवासी समाजाचा एक विशिष्ट नेता म्हणून त्यांची ओळख आहे. ते जिंतूरमध्ये आता नुकते त्यांनी भाषण केलेले आहे. त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत.
जिंतूर तालुकामध्ये जे जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणूक प्रचारादरम्यान आमचा नेता एकनाथराव शिंदे साहेब त्याने माझ्यावर विश्वास टाकला आणि त्याने सांगितलं का जिंतूर तालुकामध्ये जिल्हा परिषद गटामध्ये तुम्हाला जायचे आहे, म्हणून मी आज प्रचारासाठी आलो आहे. इथे मी जेव्हा आलो तेव्हा मला असं वाटत होतं की मी जे अतिदुर्गम भागामधून आलो आहे तर माझ्याकडे काही विकास झाला नाही, पण इथे आलो नंतर माझ्यापेक्षाही बेकार या गावामध्ये आहे. कारण ज्या जिल्हा परिषद गटामध्ये ज्यांना निवडून दिले ते जिल्हा अध्यक्ष सुद्धा झालं, पण जर गावाच्या जे लहान लहान गोष्टी असतात, रस्ते असेल, पाणी असेल किंवा स्मशानभूमी असेल, असे जे कामासाठी जर जर करू शकलं नाही असेल तर ते काही योग्य नाही. म्हणून आमचा गणेश भाऊ असेल, दिलीप भाऊ असेल, अंजनाताई असेल, यांची जबाबदारी माझ्याकडे दिली. नंतर मी आज प्रचारानिमित्त लोकांना सांगितलं की आपल्याला जे आपला मुख्य नेता एकनाथराव शिंदे साहेब आहे तो सामान्याचा नेता आहे आणि त्याच्याबरोबर मी एक काम करतो आहे, मला सुद्धा अनुभव आहे. आणि म्हणून मी आज प्रचार करत असताना मुख्यमंत्री लाडकी बहीण असेल सगळ्यांना विनंती केली का आमच्या गणेश भाऊला निवडून द्या आणि निवडून दिल्यानंतर जे जे कामे असेल, जे बाकी असेल, ते पाण्याचे विषय असेल, जे स्मशानभूमीचे विषय असेल किंवा गटार किंवा रस्त्याचे विषय असेल ते आम्ही करून देऊ, हे आश्वासन आम्ही दिले आहे.
साहेब, या ठिकाणी या वाघी धानोरा सर्कलमध्ये भाजप पक्ष असेल किंवा राष्ट्रवादी अजित पवार गट यांचं तगडा आव्हान असताना तुमचा एक उमेदवार आणि पंचायत समितीचे दोन सदस्य हे एकमेव सीटावर निवडणूक लढवित आहे.
मला मोठा विश्वास आहे. मी सुद्धा एक सामान्यमध्ये होतो. मला सुद्धा सांगितलं गेलं का हे काही निवडून येऊ शकत नाही, पण मला आज विश्वास आहे. जिथे मी मीटिंग घेतली या मीटिंगमध्ये या पूर्ण गटाचे मेन मेन कार्यकर्ता होते आणि म्हणून मला विश्वास आहे. लोक काय सांगतात याला विश्वास नाही, कारण माझ्यासुद्धा विरोधमध्ये असं सांगत होते एक सामान्य परिवारच्या याला कोण निवडून देतील, हा तिसऱ्यावर येतील, पण मी सुद्धा निवडून आलो. म्हणून मला आत्मविश्वास आहे. माझा नेता एकनाथराव शिंदे साहेब जो काम करता आहे त्याच पद्धतीचं आम्ही सुद्धा काम करतो आहे आणि आमच्या जिल्हा परिषदचे जे उमेदवार आहे ते सुद्धा काम करतील. म्हणून ते राष्ट्रवादी असेल किंवा भारतीय जनता पार्टीचे जे जिल्हा परिषद उमेदवार आहे, सरकारमध्ये आम्ही युतीमध्ये आहे, पण तरी मी सांगतो आहे की त्या लोकांनी एकाने 10 वर्ष आणि एकाने 15 वर्ष इथे राजकारण केलं आहे आणि काम मात्र झिरो आहे. आम्ही विकासावर मत मागणार आहे. आमचे उमेदवार ते दिलीप भाऊ असेल, गणेश भाऊ असेल, अंजनाताई असेल, हे काम करणारे आहे आणि या कामाच्या वरूनच आम्ही मत मागणार आहे आणि ते निवडून येतील असं मला विश्वास आहे.
जनतेला काय आवाहन करू इच्छित?
जनतेला मी हेच आवाहन करतो आहे का जो सामान्य परिवारच्या आमचे उमेदवार आहे, एकनाथराव शिंदे साहेबने विश्वास ठेवून जे उमेदवार दिले आहे आणि त्यांना निवडून द्या. निवडून दिल्यानंतर मी जरी अक्कलकुवा तालुक्यातून असेल 1 नंबर मतदारसंघामध्ये, पण माझ्या आदिवासी समाज सुद्धा इथे आहे, त्यांना सुद्धा खास करून हात जोडून विनंती करतो, मी जरी तिथे असेल पण मी महाराष्ट्रामध्ये जे सदस्य आहे, यांचा कोणताही प्रश्न असेल ते सोडवण्यामध्ये आम्ही सक्षम राहू. आमच्या नेत्याला सांगून जे बी यांच्या पाणीचे प्रश्न असेल, लेटचे प्रश्न असेल किंवा सेंडाच्या रस्त्यांचे प्रश्न असेल ते आम्ही सोडवू हे सांगितले आहे. म्हणून मला मोठा विश्वास आहे आणि आमच्या शिवसेनाचे उमेदवार निवडून येतील.
सर, आता बोलताना आपण असं म्हणालात की लाल दिव्याचे आपण विषय काढला. लाल दिवा आहे परभणीला, अनुसूचित जातीसाठी ही जागा राखीव आहे जिल्हा परिषद अध्यक्षपदाची आणि आपल्या शिवसेना शिंदे गटाकडून आपल्याकडे एक उमेदवार देण्यात आले सावंगी म्हाळसा गटामध्ये डॉक्टर नेहा खिल्लारे. आज इतक्या आपण प्रचार सभेसाठी आलाय, इतक्या मोठ्या प्रमाणात जनसमुदाय होता, परंतु त्यांची इथे उपस्थिती नाही.
बघा, ज्यांच्या आता उद्याचे दिवस शेवटला आहे म्हणून प्रत्येक गटामध्ये प्रत्येक उमेदवारची जबाबदारी असते. म्हणून मी फक्त गटापुरता मर्यादाच मला जबाबदारी दिली होती की तुम्ही त्या गटामध्ये जा आणि ते प्रचार, तुम्ही जे विषय मांडला ते ताईचे, तर त्यांच्या उद्या शेवटला प्रचार आहे आणि म्हणून ते त्या गटामध्ये काम करत असतात. एक मी सांगतो, जरी सामान्य माणसामधून जिल्हा परिषदचे अध्यक्ष बनणार आहे आणि त्याचा विश्वास मला आहे, कारण मी सुद्धा एक सामान्य परिवारामध्ये होतो, मलाही निवडून दिलं. मी आज महाराष्ट्रामध्ये विधान परिषद सदस्यही झालो, विधानसभाचा सभा सदस्य सुद्धा झालो. आणि म्हणून मी का बोललो का शिवसेनेचा ज्या जिल्हा अध्यक्ष बनतील, मला विश्वास आहे, कारण जो जिल्हा परिषदचा अध्यक्ष बनतो त्याला राज्यमंत्रीचा दर्जा असतो, त्या भागाचा विकास करू शकला. पण इथे या गटामध्ये जिल्हा परिषदचा अध्यक्ष होता, पण त्याला माहिती नाही मी काय करू, तो काहीच करू शकला नाही. त्याच्या उदाहरण ज्या रस्त्याने मी आलो तो रस्ता तालुकामधून इथपर्यंत आलो, त्याच्या खड्डे गावात आल्यानंतर त्याच्या ठिकाणाने. तसं आम्ही नाही, आमचा जिल्हा अध्यक्ष झाल्यानंतर दुर्दैवाने कोणी काय करतो ते मला माहिती नाही, पण मला विश्वास आहे या जिल्ह्यामध्ये फक्त आणि फक्त शिवसेनाच्या ज्या जिल्हा अध्यक्ष बनतील आणि जिल्हा अध्यक्ष बनल्यानंतर मी एक आदिवासी आहे, आम्ही सुद्धा त्यांच्या पाठीशी उभा राहून या भागाचा विकास कसा होईल आणि कसं ते विकास करून आणायची. आमचा नेता तुम्हाला माहिती नाही, तो गरिबांचा नेता आहे, जो गरीब रस्त्याने चालताना मुख्यमंत्री असताना सही करणारा असा आमचा एकनाथराव शिंदे साहेब आहे. आणि म्हणून मला लोकांवर मोठा विश्वास आहे. या महाराष्ट्रामध्ये मी तुम्हाला सांगतो, आजही सांगतो, कारण जेव्हा निवडणूक लागली विधानसभा वेळा तेव्हा एकनाथराव शिंदे साहेबच मुख्यमंत्री बनणार म्हणून सगळे लाडकी बहीणने विश्वास ठेवला होता आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये एवढे आमदार निवडून आले. आणि म्हणून या जिल्ह्यामध्ये सुद्धा मला विश्वास आहे का आमच्या शिवसेनेचा जिल्हा अध्यक्ष बनतील.
मी फक्त एवढी विनंती करतो वाघी जिल्हा परिषद गटातल्या सर्व मतदार बंधूंना, भगिनींना की तुम्हाला एकदा आता परिवर्तन करायचंय, जेणेकरून आजपर्यंत तुम्ही सत्ता दोन्ही आजी माजी आमदाराकडे दिलेली आहे सर्कलची. एकदा गरीब कुटुंबातल्या व्यक्तीवर, मुलावर, तरुण मुलावर एकदा विश्वास ठेवा, जेणेकरून मी परिवर्तन करू शकतो. आणि ज्या ज्या आजपर्यंत ज्यांना निवडून दिलंय त्यांना तुम्ही भरोशात राहिले नाही, ते काही काम करू शकले नाही. पण माझी विनंती आहे, मी आणि माझ्या खालचे दोन्ही सदस्य यांना आपण धनुष्यबाणावर बटन दाबून विजयी करताल. धन्यवाद.
या ठिकाणी शिंदे गटाचे आमदार तथा या ठिकाणी उमेदवार असलेले गणेशभाऊ वाजळे यांच्याशी आपण संवाद साधलेला. या बातमीबद्दल तुम्हाला काय वाटते निश्चित कॉमेंट देऊन कळवा. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी माझे सहकारी पत्रकार मित्र सचिन रायपत्रेवार, स्वामी शेख अलीम, जिंतूर, परभणी. धन्यवाद.